नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी सचिन मोतेकर. गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाला या पुलाबद्दल अनेक वेळा आम्ही ह्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि भरपूर वेळा या ठिकाणी हा रोड देऊळगावमाळी शिवारातील सुभानपूर रोड म्हणून ओळखला जातो आणि या ठिकाणी या नदीला प्रतिचंद्रभागा म्हणून नाव देण्यात आलेलं आहे. आणि या प्रतिचंद्रभागे नदीवरील या पुलाची अशी दुरावस्था गेल्या 5 वर्षापासून झालेली आहे आणि नक्कीच या ठिकाणी अनेक शाळकरी मुलं आणि शेतकरी बंधूंना या ठिकाणी जाण्या येण्यामध्ये खूप त्रास होतो. आणि समोर आणि हा जो पूल आहे, हा पूर्णपणे खचलेला आहे. बघू शकतात, हा जो पूर्ण पूल आहे हा खचलेला आहे. याने याच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि प्रशासन याकडे किती गांभीर्याने घेतं या ठिकाणी मी जे माजी आमदार असेल, आमदार साहेब असेल यांना विनंती करतो की या पुलाची दखल आपण लवकरात लवकर घ्यावी आणि नक्कीच या शेतकरी बंधूंना आणि या शाळकरी मुलांना येण्या जाण्यापासून अनेक गावकरी मंडळी या ठिकाणी जात असतात आणि या पुलाकडे लक्ष द्यावं ही नम्र विनंती, नम्र आवाहन करतो आणि मी निवेदन सुद्धा दिलेलं आहे. हे निवेदनाची दखल घ्यावी अशी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम करतो. धन्यवाद.